नाणेघाट नाणेघाट म्हणजे ऐतिहासिक ऐतिहासिक पर्यटन स्थन स्थळ म्हणून ओळखला जाणारा हा संपूर्ण नाणेघाट. मित्रांनो, मी Sagan lande आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज बरेच दिवस झाले आपण नाणेघाटावरती गेलो नव्हतो, त्यामुळे आज आपण नाणेघाटाला आलेले भेट द्यायला. चला मग जाऊया आपण नाणेघाट तुम्हाला दाखवतो. आणि आत्ता आपण फायनली माझ्या मागे आहे ती पार्किंग. मित्रांनो, ही संपूर्ण अशी पार्किंग आपल्याला बघायला भेटते बघा. हे बघा, ही पार्किंग मित्रांनो. इथून खाली कोकण आणि कोकण आणि पुण्याला जोडलेला हा एकमेव मार्ग. म्हणजे <clears throat> पूर्वीच्या काळी हा कोकणातून येण्यासाठी मार्ग होता, वरती येण्यासाठी म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये येण्यासाठी हा एक एकमेव मार्ग होता. आणि तोच आपण बघणार आहे प्राचीन लोहमार्ग म्हणजे नाणेघाट. आणि हे समोर आपले नवरा डोंगर मित्रांनो, त्याच्या शेजारी असलेला आपला भैरवगड हा देखील आपल्याला नाणेघाटवरती आलेला का तिथून आपल्याला बघायला भेटतो. आणि जीवधन जीवधनला जाण्यासाठी मित्रांनो हा समोरच रस्ता एक रिव्हर्स रिटर्न फॉल आणि जीवधनकडे जातो हा इथ इथून इथपर्यंत रानवाडा हॉटेलपासून. आणि वरती एक हॉटेल आहे, त्या हॉटेलपासून आपल्याला कमीत कमी एक दीड किलोमीटर असलेला रि रिव्हर्स रिटर्न फॉल आपल्याला तिथं पाहायला भेटतो. आणि समोर आपल्याला मित्रांनो दारेघाट पण बघायला भेटतो, आंबोलीचा दारेघाट. मित्रांनो, हा आहे आंबोलीचा दारेघाट. आणि इकडे ढाकोबा म्हणजे आंबोलीचा ढाकोबाचा डोंगर म्हणजे संपूर्ण सह्याद्री यांना पसरलेला असा निसर्गाने नटलेला हा नाणेघाट. आणि नाणेघाटमध्ये असलेले इथले काही हॉटेल वगैरे हे पावसाळ्यामध्ये आपल्याला राहण्याची सोय, जेवणाची सोय इथं केली जाते. त्याआधी नाणेघाट घाट नाणेघाटला येण्यासाठी आपल्याला पुण्याहून एकशे वीस किलोमीटर लागतो आणि जुन्नरपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे नाणेघाट. आणि समोर हा येतो मित्रांनो हा नाण्याचा अंगठा. इथं बघण्यासाठी भरपूर अशी मित्रांनो समोर आपले अशी थोडीफार आता पार्किंग झालं, गर्दी कमी झालेली ऑक्टोबर महिन्यात आलं असल्यामुळे. आणि हा समोर नाणेघाट आणि हाच तो प्राचीन लोहमार्ग पूर्वी प्राचीन काळी. आणि
दादा एक मिनिट इकडे बघा ना. इकडे बघ दादा, बघा ना.
तुटलेला का?
नाणेघाटवरती येत असताना आपल्याला दगडी रांजण तसेच महागणपती तसेच आपल्याला छोटे छोटे पायऱ्यावरती भेटतात. आल्यावरती काय गप्पा गोष्टी असे आपल्याला अनेक प्रकारे बघायला इथे भेटतात. कारण इथे गाय गाईड असलेली थोडी थोडी माहिती वगैरे आपल्या नाणेघाटाबद्दल सांगतात. आणि हे छान असे गोष्टी ऐकायला बाहेर भरपूर लोक येतात आणि हे आपल्या निसर्गाची देणगी म्हणून आपल्या नाणेघाटमध्ये प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही बघू पाहू शकता मित्रांनो, हे आहेत आपले वर जायची व जे अंगठ्यावरती जाण्यासाठी ही एकमेव वाट म्हणजे पायऱ्या बनवल्या आहेत, तर याच्यामध्ये खडकामध्ये कोरलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे चार पाच आपल्याला पायऱ्या वगैरे बघायला भेटतात. आणि तिथं समोर मित्रांनो ते जे लोखंड लावले, हे जे लोखंड लावले मित्रांनो, इथं दोन तीन टाके आपल्याला बघायला भेटतात. पायऱ्या चढून आल्यावरती आपल्याला महादेवाची पिंड आपल्याला इथं रस्त्यातच भेटतात, पाहायला दिसते. हे आहे मित्रांनो पूर्वी काळामध्ये बनवलेली महादेवाची पिंड. प्राचीन काळी ही महादेवाची पिंड आहे. हा मित्रांनो, पिंडीपासून थोडासा अंतरावरती आपल्याला कुंड दिसतात. हे बघा, जे कुंड हौद आहेत ना, हे मित्रांनो खास घोड्यांना पाणी पिण्यासाठी बनवलेले गेलेले. आतून एकदम आत पूर्ण असं व्यवस्थित आहे. आणि मित्रांनो हे पूर्वी पाणी साठवलेले साठवण्यासाठी आणि पिण्याचा भरपूर वापर करायचे मित्रांनो. असं आपल्याला रांगेत आपल्याला चार ते पाच टाके बघायला भेटतात. हे बघा, इथं पण मित्रांनो खूप असे चांगले टाके आहेत बघा. आणि वरती जेणेकरून कोणी कचरा वगैरे टाकू नये त्यासाठी यावर जाळी लावलेली. आणि पूर्ण हे बघा, इकडून त्या साईडला पूर्ण असा दगडी, दगडातून त्या साईडला को कोरू कोरलेली. आणि हा इकडे एक टाके, हा बघा, अशा प्रकारे पाच ते सहा आपल्याला नाणेघाटावरती टाके बघायला भेटतात. अशी असे कमीत कमी मित्रांनो तुम्हाला नाणेघाटामध्ये कमी पंचवीस ते पंचवीस एक टाके आपल्याला बघायला भेटते नाणेघाटावरती. आज संपूर्ण पावसाळ्यामध्ये मित्रांनो हा धुक्यामध्ये पूर्ण नाणेघाट झाकलेला आपल्याला बघायला पण बघायला भेटते. कारण पावसाळ्यामध्ये पूर्ण असं धुकं येतं इथं आणि पूर्ण असं खिंडे खिंडीतून वरती धुकं येतात. आणि समोर मित्रांनो हा आहे टोल नाका. हा आहे टोल, म्हणजे हा पूर्वी लोक याच्यात नाणी टाकायचे, त्यामुळे ह्या घाटाला नाव पडले नाणेघाट. हौद बघून झाल्यानंतर आपण थोडंसं खाली गेल्यानंतर आपल्याला समोरच अशा पाच पांडवांच्या खोल्या दिसल्या. म्हणजे अशा कोरीव अशा पाच पांडवांच्या खोल्या आपल्याला दिसल्यात. आत्ता आपण त्या खोल्या बघणार आहोत. थोडं उतरून आल्यानंतर मित्रांनो हे आहे पाच पांडवांच्या खोल्या. ते आपण बघणार आहेत मित्रांनो. येताना हे खोल्या बघता येताना खाली खोल अशी दरी, कारण येण्यासाठी एकमेव हाच मार्ग आहे आणि पूर्ण असं गवत बिवत आहे आणि खाली जाण्यासाठी खूप असं कठीण आहे आणि खाली पूर्ण असं खडक आहे हे बघा. आणि हा रस्ता सरळ असा नाणेघाटाकडे जातो. आणि मित्रांनो हे समोरच आहेत पाच पांडवांच्या खोल्या. म्हणजे पूर्वी म्हणतात पाच पांडवांच्या खोल्या, पण हे पाच पांडवाचे जे शिवाजी महाराजांच्या काळात होते त्यांना इथं उभा राहण्या राहण्याकरता म्हणजे सिक्युरिटी, आपल्या आत्ता सिक्युरिटी म्हणतात त्यावेळेस ते राखणदार, ते हे राखणदार मित्रांनो, ते हे याच्यात दिवा किंवा पंती लावून इथे उभा राहायचे, जेणेकरून खाली आपला जेणेकरून लक्ष जाईल. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा इथे खोली एक दोन तीन चार पाच, म्हणजे असे त्यांना उभा राहण्यासाठी सावली सावलीत उभा राहण्यासाठी असे बनवलेले पाच पांडवांच्या खोल्या. आणि मित्रांनो ही एक आहे नंबर तीन आणि नंबर चार आणि ही पाचवी, ही पाचवी खोली मित्रांनो, जेणेकरून इथून ना मित्रांनो पूर्ण असं खालीसाठी सुद्धा जागा केलेली ही पाचवी खोली मित्रांनो. इथून पूर्ण असं आपल्याला इथून पूर्ण असं आपल्याला नाणेघाटमधले जे कोणी खालून येतात ते आपले पूर्ण असं लक्ष बघायला भेटतं. कारण कोणी एखादा हे आलं तर आपण इथून लक्ष ठेवतो त्याच्यावर, कारण पूर्वी वाहतुकीसाठी एकमेव मार्ग हा प्रसिद्ध होता प्राचीन काळा का शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. त्यामुळे इथून लक्ष ठेवायला म्हणजे इथून गुपित असं लक्ष ठेवायचं त्यासाठी हे बनवलेले होते. कारण पूर्ण असं पूर्ण इकडे काढे मित्रांनो बघा. आणि हे खोल्या पण पूर्ण असं कड्यालाच मारलेलं आहे बघा. आणि ही त्यांची आत्ताच्या काळात सिक्युरिटी, सिक्युरिटी म्हणतात त्याला, आणि ती सिक्युरिटी इथं असायची उभी राहिलेली, म्हणजे राखणदार त्यावेळेस ते राखणदार म्हणायचे. आणि काय अशी उतरण्यासाठी थोडी पायऱ्या बनवलेली ते बघा, म्हणजे दगड ठेवली तिची एकदम दगड अशी म्हणजे टाकं बिकं मारून व्यवस्थित म्हणजे सपाट बसवलेली. ही दगड चढून वरती आपल्याला जे कुंड बघितले त्या कुंडाकडे जातात, तिथून उतर उतरण्यासाठी तिथे जातो आपण. पायऱ्या उतरून झाल्यानंतर आपल्याला चक्क महागणपतीचं दर्शन भेटते आपल्या नाणेघाटातले. चतुर्थ चतुर्थीच्या दिवशी मित्रांनो इथं भरपूर प्रमाणात अशी गर्दी होते, कारण तर दिवाबत्ती करण्यासाठी भरपूर अशी लेडीज जेंट्स या मंदिराला पाया पडण्यासाठी येतात, कारण हा ना नाणेघाट म्हणजे हा गणपती याचे दर्शन घेऊन मित्रात सुरुवात होते ही नाणेघाटाची. नाणेघाटवरती आल्यानंतर मग तिथं आपल्याला अशी बाबा वगैरे भेटतात, काही गप्पा गोष्टी करताना आणि काही पर्यटन सुद्धा इथे येतात. हा प्राचीन टोल नाका बघून एक प्रकारे शिवाजी महाराजांची म्हणजे मनात अशी आठवण येते की त्यावेळेसचे बनवणारे कारागीर कसे असेल, कारण पूर्ण असं मोठं रांजण आहे. तो हे रांजणच्या समोर आपण आता कोकणाकडे दूर असा त्या रस्त्याने आपण खाली जाणार आहे. आणि तसेच आपल्याला जाता जाता आपल्या चिचोडा चिचोड्याची झाडं वगैरे म्हणजे हे फळ याची भाजी बनवतात, हे आपल्या रस्त्यात भेटतात. परत साबर अशा प्रकारे अनेक वनस्पती या नाणेघाटावरती आपल्याला बघायला भेटतात. आणि पर्यटन मोठ्या प्रमाणात इथे येतात, भेट देतात, पण जेणेकरून आपण भरपूर अशी नाणेघाटाची मित्रांनो व्हिडिओ टाकले आणि भरपूर अशी नाणेघाटाची माहिती दिली. तुम्ही कृपया करून आपल्या चॅनलवरती जाऊन हे संपूर्ण तुम्ही व्हिडिओ बघू शकता. नाणेघाटाचे इकडे गावाकडचे पूर्ण रस्ता संपल्यानंतर आपल्याला थोडंसं कसं दगडांचा रस्ता लागतो. त्या दगड्या रस्त्यामध्ये जाऊन आपल्याला पाय इकडे तिकडे न होण्यासाठी आपण सावकाश जावा. आणि पावसाळ्यामध्ये खूप असं चिकट असतं, या दगडाचे शेवळ बसलेलं असते, ते शेवळावरून सरकू नये म्हणून अशा प्रकारचे भरपूर असे न्याड झालेले असते आणि त्याच्यावरून पडू नये म्हणून आपण मित्रांनो आपली काळजी घेतली पाहिजे नाणेघाटावरती आल्यानंतर. आणि समोर आपल्याला भरपूर पर्यटक दिसतात नाणेघाटावर पुढे आलेले. मित्रांनो आपल्याला आता छोटे छोटे पायऱ्या लागलेले आहेत, आता ते पायऱ्याने आपण वरती जाणार ते बघा. आणि वरती गेल्यानंतर आपल्याला दोन असे हौद लागतात पाण्याचे, हे बघा. आणि पूर्ण असं स्वच्छ पाणी आणि त्याच्यात मासे वगैरे आहेत. आणि एक काही कोणी आणून वगैरे सोडले नाही, ते पूर्वीपासून याच्यात माशांची प्रमाण जास्त आहे, कारण ते मासे सोडलेले वगैरे नाही. आणि हे बघा वरती थोडे थोडे हे आलेले आणि पूर्ण असं स्वच्छ पाणी हे बघा, आणि पूर्ण थंड आहे. हात घातल्यानंतर पूर्ण थंड आपल्याला असं फ्रीजमध्ये सुद्धा पाणी आपल्याला भेटायला प्यायला भेटणार नाही अशा प्रकारे इथं पाणी. आणि पूर्ण ते मासे बघा, हे बघा वरती आले पाणी आता हात घातल्यानंतर भरपूर अशा प्रमाणात तिथं मासे बघायला भेटतात.
समोर असे आपल्याला दोन तीन पर्यटक पण बघायला भेटतात. हे बघा. आणि फोटो काढण्यासाठी कृपया लांब राहावा, कारण पुढं पूर्ण टापर आहे. नाणेघाटवरती आल्यानंतर असे आपल्याला पर्यटन मज्जा मस्ती करताना आपल्याला बघायला भेटतात. काही डायरेक्ट कडेला सुद्धा दाखवायला फोटो काढण्यासाठी पार कडेला पण येऊ शकतात. आणि नाणेघाटमध्ये प्रसिद्ध असलेली सर्वात मोठी गडद म्हणजे नाणेघाटामध्ये मित्रांनो ही गडद आहे पूर्ण अशी मोठी, कमीत कमी याच्यात कमीत कमी पाचशे ते सहाशे माणसं झोपू शकतात, एवढी मोठी गडद आहे. मित्रांनो पूर्वीच्या काळी ही गडद त्यामध्ये झोपली जायची माणसं, कारण खूप खालून घोड्यावरती प्रवास करून आल्यानंतर ह्या गडीमध्ये त्यावेळेस झोपले जायचे. पण ही गडद भरपूर अशी मोठी, तर वरून पण असं पूर्ण असं गोल काम दिसते. आणि इथं आपल्याला ब्राह्मलिपी दिसते. तर मी एका व्हिडिओ ब्राह्मलिपी म्हणजे ती कोण लिहिली ती मी संपूर्ण व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आहे आपली, ती तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता त्या व्हिडिओमध्ये ही ब्रह्मलिपी. आणि मित्रांनो अशा प्रकारे आत्ता पुरातन खात्याने गेट वगैरे लावलेले, सिमेंटचं कोबं केलेले, जेणेकरून पर्यटन इथं येऊ शकतात, त्यांना बसायला वगैरे अशा प्रकारे छान असा हे केलेले. गडदेतून निघाल्यानंतर आपल्याला मित्रांनो परत आपल्याला पाच ते सहा कुंड असे आपल्याला बघायला भेटतात. ते बघा पाच ते सहा कुंड हे कुंडात आहे. हा पूर्ण असा मोठा आपल्याला बघा तिथे वरून जाळी वगैरे मारलेली अशी भरपूर अशी इथे नाणेघाटामध्ये आपल्याला कुंड बघायला भेटतात. त्यांच्यात पण छोटे छोटे मासे पण आहेत. हे बघा यांच्यात प्रत्येक याच्यामध्ये हे आपल्याला मासे हे बघायला भेटतात. किल्ल्यावरती प्रत्येक किल्ल्यावरती हे मासे आपल्याला बघायला भेटतात. जेवढे किल्ले त्या किल्ल्यांवरती आपल्याला मासे हे मासे बघायला भेटतात. हे मासे कुठून येतात, काय येतात, कसे येतात ते आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. निसर्ग नटलेला आणि पूर्ण असा जंगल झाडीने झाकलेला हा कोकण. मित्रांनो हा देश आणि कोकणाला जोडलेला हा एकमेव मार्ग म्हणजे हा नाणेघाट. तर तुम्ही कधी पण येऊ शकता, त्या नाणेघाटाला भेट देऊ शकतात, कारण भरपूर असे पर्यटन येतात. आता डिसेंबर महिन्यात आले तरी पण भरपूर असे आपल्याला बघायला भेटतात. पूर्ण असे आभाळ आणि कोकण इथं आपल्याला पूर्ण झाडी जंगल पूर्ण असं बघायला भेटलेलं आहे. नाणेघाटात बघायला भेटतं पूर्ण असं इकडं मित्रांनो. पूर्ण पुन्हा कडेला आल्यानंतर पु पुढे जाऊ नये त्यासाठी पुरातन खात्याने आपल्याला असं लोखंडी पाईप बसवलेले आणि ते पूर्ण असं पुढे माणूस जाऊ नये पडू नये म्हणून त्यासाठी बनवलेले. पण आपल्याला एक गड दिसते, पण आपण वर जाऊ शकत नाही मित्रांनो. हे बघा, वेगळा पक्षी होता तो उडून गेला. आणि पूर्ण मित्रांनो असं अंगठ्याला राऊंड घेऊन पाठीमागच्या साईडला आपण येऊ शकतो, असा हा रस्ता इथून जातोय. पण मग कृपया करून अवघड वाटे जरा, कोणी पर्यटन जाऊ नये. संपूर्ण नाणेघाट बघून आल्यानंतर मित्रांनो आपल्याला गणपती दिसत आहे. हे इतरांची छान छान अशी गोष्टी सांगतात. इतर त्या नाणेघाटामधले माहिती वगैरे सगळे पूर्ण असे गाईड करतात. हे असे डाके मामा भरपूर लोकांशी ते गप्पा गोष्टी, इथं पर्यटक येतात, त्यांच्या सोबत भरपूर वेळ इथं ते घालवतात. आणि कधी आल्यानंतर हे डाके मामा तुम्हाला इथं दिसतीलच, त्यांच्याशी गप्पा गोष्टी, इतर देशा किल्ल्याची माहिती, नाणेघाटाची माहिती, तसेच इतर किल्ल्यांची माहिती पण ते देतात. नाणेघाट हे आपल्याला रान दगडी रांजण पूर्ण असं पाण्यानं भरलेलं दिसते आपल्याला.